नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण GMC भरती पुणे या भरतीच्या परीक्षेबद्दल अपडेट बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत 184.60 मार्क घेतलेले आहेत. यात आपणास 8 विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या 57 शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, टोटल 3100 पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त 500 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 2,500 ते 3,000पर्यंत खर्च येईल. विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937 या नंबरवर हाय करून डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला एक परिपत्रक दिसत असेल, त्यात असे नमूद करण्यात आले आहे की GMC भरती पुणे या भरतीच्या परीक्षेचा दिनांक जाहीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, 11 ऑक्टोबर 2025 रोजी आपली परीक्षा असेल. सर्व विद्यार्थी मित्रांनी इथे बघा, इथे नमूद केलेले आहेत 11/10/2025 रोजी आपली एक्झाम असणार आहे. त्यानंतर पुढे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी खाली असे नमूद केले आहे की परीक्षेचे हॉल तिकीट हे लवकरच उपलब्ध होईल आणि खाली त्यांनी वेबसाईट दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही बघून घ्या, ही ती वेबसाईट आहे. या आधील व्हिडिओत मी तुम्हाला एक अंदाज सांगितला होता की आपली एक्झाम 15 ऑक्टोबरच्या आसपास होऊ शकते, तर जवळपास आपला अंदाज खरा ठरला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत tata bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.